नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज 9व्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आमरण उपोषण आपल्या मराठा समर्थक स्त्री पुरुषांच्या आग्रहाखातर स्थगित केलं. आपण आता कुठलंही राजकीय वक्तव्य करणार नाही, आरक्षण घेऊ, समजा यांनी नाही दिलं तर सत्तेत जाऊन आपण आरक्षण घेऊ, असंही त्यांनी उपोषण सोडल्यानंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं. <clears throat> Dharashiv जिल्ह्यात अग्रणी असलेले जनकल्याण नागरी सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. बँकेचे संस्थापक चेअरमन <clears throat> Umesh Kulkarni यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून वार्षिक सर्वसाधारण सभेचा शुभारंभ झाला. त्यांनी अहवाल वाचन केलं आणि बँकेनं आत्तापर्यंत केलेली कामगिरी आणि आपण पुढे काय करणार याचंही उपस्थित सभासदांना माहिती दिली. कार्यक्रमाला बँकेचे बहुतांश सभासद, सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. कळंब शहरात पार पडलेल्या या वार्षिक सर्वसाधारण सभेत चेअरमन उमेश कुलकर्णी यांनी सभासदांना 6% लाभांश देणार असल्याचीही घोषणा केली. धाराशिव शहरातील जुनी अशी धारासूर मर्दिनी पतसंस्थेची ही वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या पतसंस्थेचे chairman Yogesh Jadhav, vice chairman Patil, व्यवस्थापक, त्याचबरोबर सहकार खात्यातील अधिकारी मंडळी या कार्यक्रम वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित. या पतसंस्थेचे संस्थापक असलेल्या कैलासवासी संभाजीभाऊ जाधव यांचा स्मृती दिन त्याच दिवशी होता. त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि त्यांना विनम्र आदरांजली वाहून सर्वसाधारण सभेचं कामकाज सुरू झालं. चेअरमन योगेश जाधव यांनी संस्थेचा अहवालाचं वाचन केलं. याही पतसंस्थेनं जवळपास 10% लाभांश आपल्या सभासदांना देण्याचं जाहीर केल्याचं समजतं. या दोन्ही संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात आणि उत्साहात पार पडल्या.
गेली 3-4 दिवस महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात पण पावसानं अगदी दमदार हजेरी लावली आहे. धाराशिव जिल्ह्यातील झालेल्या पावसामुळं आणि वर बीड जिल्ह्यातही झालेल्या दमदार पावसामुळं मांजरा धरण धनेगावच्या तिथं आहे ते जवळपास पूर्ण भरत आलेलं आहे. त्यामुळं आजपासून या धरणाचे 2 दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. इकडं लोहारा तालुक्यातील माकणी येथे असलेलं निम्न तेरणा धरण जवळपास पूर्ण भरत आला असून त्याच्या 6 दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास सर्व मध्यम प्रकल्प भरत येण्याच्या स्थितीत आजच्या याला आहे. गेली दोन दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी सोयाबीनचं पीक पाण्यात तरंगत असल्याचं दिसून येत आहे. हा पाऊस आणखी 2-4 दिवस चालू राहील असं हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळं शेतकरी या अतिपावसामुळं पण हवालदिल झाल्याचं चित्र सर्वत्र पाहावयास मिळतं. जिल्ह्यातून वाहणारे सर्व नद्या, ओढे, नाले तुडुंब भरून वाहत असल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळतं. काल नजीकच्या लातूर जिल्ह्यातील मुरुड येथे ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि यामुळं या गावात अनेक घरात पाणी घुसल्याचं पण वृत्त आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.